ज्या लेकीनं आपली किडनी देऊन वडिलांना जीवनदान दिलं, त्याच लेकीवर सख्ख्या भावाने हात उचलला का? तिलाच चार चौघात बदनाम केलं गेलं का?
मेरा कोई परिवार नहीं है।
बिहार विधानसभेच्या पराभवाचा राग तेजस्वी यादवांनी आपल्या सख्ख्या बहिणीवरच काढलाय का? तिचा अपमान करून तिला घराबाहेर काढलं गेलं का? पाठच्या बहिणीलाच आई बहिणीवरून शिवीगाळ केली गेली का? अशा चर्चांनी अख्खा देश हादरलाय. राजकारणात माणूस खरंच नातीगोती विसरतो का? पराभवाच्या दुःखात बुडालेल्या माणसाची इतकी मती हरवू शकते का? असेही प्रश्न या निमित्ताने विचारले जात आहेत. पण नेमकं हे प्रकरण काय? खरंच रोहिणी आचार्य यांना चप्पलने मारहाण झाली आहे का? रोहिणी आचार्य नेमके आहेत तरी कोण? याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. लालू प्रसाद यादव यांची ही लेक सध्या देशभरात चर्चेचा विषय ठरते. विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर लालूंच्या या लेकीनं राजकारण तर सोडलंच, पण त्याचसोबत आपल्या कुटुंबापासूनही अंतर ठेवण्याचा निर्णय घेतला. रोहिणी आचार्य यांच्या या एका ट्विटनं अख्ख्या देशात खळबळ माजवली आहे. निकालानंतर त्यांना शिवीगाळ झाली, त्यांच्यावर चप्पल उगारली गेली, असा खळबळजनक दावा त्यांनी ट्विट करत केला. घर सोडून जाताना त्यांनी जी प्रतिक्रिया दिली आहे त्यानं सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला.
नहीं, मेरा कोई परिवार नहीं है। अब ये जा कर के आप संजय, रमेश, तेजस्वी यादव से पूछिए, मेरा कोई परिवार नहीं है। वही लोग निकाला है हमको परिवार से, क्योंकि क्योंकि रिस्पॉन्सिबिलिटी लेना नहीं है उनको। पूरा दुनिया बोल रहा है जो चाणक्य बनेगा तो चाणक्य से आप सवाल पूछिएगा। जब कार्यकर्ता चाणक्य से सवाल कर रहा है, पूरा देश दुनिया सवाल कर रहा है कि पार्टी का ये ऐसा हाल क्यों हुआ। अब जब संजय और रमेश इन लोग का नाम लीजिए तो आपको घर घर से निकाल दिया जाएगा, आपको बदनाम किया जाएगा, आपको गाली दिलवाया जाएगा, आपके ऊपर चप्पल उठा करके मारा जाएगा।
रोहिणी आचार्य या लालू प्रसाद यादव आणि राबडी देवी यांची दोन नंबरची लेक आहे. लालू प्रसाद यादव यांना एकूण नऊ अपत्य, त्यापैकी सात मुली आणि दोन मुलं आहेत. त्यापैकीच एक रोहिणी आचार्य. रोहिणी आचार्य यांनी एम बी बी एसची डिग्री मिळवली आहे. दोन हजार बावीस साली रोहिणी आचार्य या अख्ख्या देशात चर्चेत आल्या होत्या, कारण त्यांनी आपल्या वडिलांना म्हणजे लालू प्रसाद यादव यांना आपली स्वतःची एक किडनी देऊन जीवनदान दिलं होतं. त्यावेळी खुद्द तेजस्वी यादव यांनी आपल्या बहिणीचं तोंड भरून कौतुक केलं होतं. त्यांचं हे ट्विटही आता चर्चेत आलंय.
पण आता त्याच रोहिणी आचार्य यांनी तेजस्वी यादव, संजय यादव आणि रमीज अशा तीन लोकांची नावे घेत गंभीर आरोप केला आहे. यापैकी रमीज हे नाव चांगलं चर्चेतही आलंय. हे रमीज कोण तेही पाहूयात. मीडिया रिपोर्ट्सनुसार रमीज हे उत्तर प्रदेशातील बलरामपूर जिल्ह्यातील रहिवासी आहेत. ते बलरामपूरचे माजी खासदार जहीर यांचे जवई आहेत. रमीज हे तेजस्वी यादव यांचे जवळचे मित्र आहेत आणि क्रिकेटच्या दिवसापासून ते त्यांच्यासोबतच आहेत. दोन हजार सोळा साली त्यांनी राष्ट्रीय जनता दलात प्रवेश केला. रोहिणी आचार्य यांनी विधानसभा निवडणुकांच्या दारुण पराभवाचं खापरही अप्रत्यक्ष रमीज आणि संजय यादव यांच्यावरच फोडलंय. पण या सगळ्या प्रकरणात या तिघांपैकी रोहिणी आचार्य यांच्यावर कुणी चप्पल उचलली, रोहिणी आचार्य यांना कुणी शिवीगाळ केली, हाच महत्त्वाचा प्रश्न विचारला जातोय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.